हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. Students, इंग्रजी वाचन आणि लेखन येण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतींचा अभ्यास करत आहोत. आज मी तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे, या पद्धतीने तुम्हाला इंग्रजी वाचन फास्ट जमणार आहे. म्हणजे लवकर इंग्रजी वाचायचं असेल, त्याचबरोबर ते गतीनं वाचायचं असेल, म्हणजेच ते फास्ट वाचन जमायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, तर त्यासाठी आजची ही पद्धत अतिशय उपयुक्त ठरणार आहे. स्टुडंट, आजची ही पद्धत जी आहे ती बिगिनर्ससाठी तर खूपच उत्तम आहे, परंतु जे विद्यार्थी असं म्हणतात की मला इंग्रजी वाचन थोडं थोडं येतं, मला इंग्रजी लिहायला थोडं थोडं येतं, अशांसाठी सुद्धा ही जी पद्धत मी सांगणार आहे ती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ जो आहे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ असणार आहे. सो स्टुडंट, पाहूया फास्ट इंग्रजी वाचन लेखन येण्यासाठी कोणती आहे ती पद्धत. फक्त स्टुडंट, ही पद्धत अतिशय बारकाईनं समजून घ्या. त्यानंतर मी तुम्हाला या पद्धतीनं तुम्हाला कशा पद्धतीनं वाचता आणि लिहिता येईल तेही मी तुम्हाला दाखवून देणार आहे. छोटे शब्द कसे वाचू शकाल, मोठे शब्द कशा पद्धतीनं तुम्ही वाचू शकणार आहात आणि या पद्धतीचा उपयोग तुमच्या दैनंदिन जीवनात वाचन लेखन येण्यासाठी तुम्ही कसा करणार हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अर्थात स्टुडंट, हे सांगत असताना काही शब्द मी तिथं देणार आहे जे की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत, ज्यावरून तुम्हाला हे क्लिअर होईल की तुम्हाला ही पद्धत समजलेली आहे का. तर कमेंट बॉक्समध्ये जरूर ते शब्द टाका जे तुम्हाला आजच्या ह्या पद्धतीतून शिकायला मिळालेले आहेत. मी इथे कमेंट बॉक्समध्ये ते शब्द तुम्हाला करण्यासाठी देणार आहे आणि ऑफकोर्स त्याचे नावं मी पुढील व्हिडिओत अनाऊन्स करणार आहे. स्टुडंट, परंतु एक लक्षात घ्या, सुरुवातीला चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्ही पहिल्यांदाच तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि तुम्ही त्यावेळेस ते व्हिडिओमध्ये कमेंट करून टाकता. कारण काय होतं, 2-3 दिवसानंतर जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते टाकलेले असतील आन्सर त्याचे, तर कदाचित त्याचे नावं पुढील व्हिडिओमध्ये येत नाहीत, कारण माझा दररोज एक व्हिडिओ अपलोड झालेला असतो. त्यामुळे दररोजच्या नवीन व्हिडिओचे नावं मी त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनाऊन्स करत असते. त्यामुळे 2-3 दिवसानंतर हे अनाऊन्सिंग जे आहे ते कदाचित अजून 2-3 दिवसानंतरच्या व्हिडिओमध्ये होऊ शकेल. सो स्टुडंट, पण त्यांची अनाऊन्समेंटसुद्धा नक्कीच होणार आहे. त्यामुळे सर्वांनीच कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाका. परंतु तुमचे नावं लवकर यावेत असं वाटत असेल तर ज्या दिवशी व्हिडिओ आलेला आहे त्याच दिवशी व्हिडिओ पहा आणि त्याच दिवशी कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे त्याच्या लागलीच दुसऱ्या दिवशी तुमचे नावं अनाऊन्स होतील. 2-3 दिवसांनी जर पाहण्यात आला तर त्याच्याही पुढे 2-3 दिवसांनी तुमचे नावं अनाऊन्स होतील, हे लक्षात घ्या. चला तर स्टुडंट, बघूया फास्ट इंग्रजी वाचन येण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी ही पद्धत.
तुमच्यासाठी ही अतिशय नवीन पद्धत असणार आहे, कारण मी तुमच्यासाठी सगळ्या नवीन नवीन गोष्टी घेऊन येते. चला तर बघूया. सो स्टुडंट पहा, सगळ्यांना माहिती आहेत, आता तुम्ही सर्वांनी शिकलेला आहात की ABCD आपले जे अल्फाबेट्स असतात ते 26 लेटर्स असतात. त्यापैकी A E I O U हे आपले 5 स्वर असतात. प्रत्येकाचे विशिष्ट असे साऊंड असतात, हे आपण शिकलेलो आहोत. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी तो जरूर पाहून घ्या. Description box, student description box कसा पाहायचा हे जरूर शिकून घ्या, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिंक आहेत. तिथे तुम्ही क्लिक जर केलं तर तुम्हाला सर्व लिंक उपलब्ध होतात आणि कोणताही हवा तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येतो. त्याचबरोबर मी नुकताच एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्याच्याद्वारे तुम्हाला आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओज पाहता येणार आहेत. कसे पाहायचे हे ग्रामीण भागातल्या मुलांना समजत नाही आहे, त्यासाठी मुद्दाम मी तो व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओच्या मदतीनं सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊ शकता आणि चॅनलवरचा कोणताही व्हिडिओ पाहू शकता. सो स्टुडंट बघा, आज पाहूया ही फास्ट इंग्रजी वाचन येण्यासाठी कोणती पद्धत आहे. बघा ही स्टुडंट ही पद्धत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयुक्त होणार आहे. फक्त या मेथडचा अभ्यास करा आणि या मेथडनं प्रॅक्टिस करा. तर बघा student, A E I O U हे आपले 5 स्वर आहेत. याचे शॉर्ट वॉवेलचे जे साऊंड आहेत ते आहे बघा, एचा साऊंड होतो ॲ, ईचा साऊंड होतो ए, आयचा साऊंड होतो ई, ओचा साऊंड होतो ऑ आणि यूचा साऊंड होतो अ. ओके, यूचा साऊंड होतो अ. तर हे सगळे साऊंड आपल्याला पाहायचे आहेत. आता तुम्हाला ABCD येते, ठीक आहे, A to झेडपर्यंतचे लेटर्स येतात. ह्या प्रत्येक लेटरसोबत आपल्याला हा एक एक साऊंड घ्यायचा आहे. बघा आता B C D E नाही घेतले मी, कारण ई स्वर आहे, वॉवेल आहे. त्यानंतर F G H I नाही घेतले कारण वॉवेल आहे. J K L M N O नाही घेतले. P Q R S T U V W X Y Z यात मी एक्स एक घेतलेलं नाही, कारण अशा पद्धतीचे एक्सचे लेटर्स येत नाहीत, त्याचे उच्चारही जड आहेत आणि ते नसतात पण वर्ड्समध्ये, त्यामुळे आपण ते घेतलेले नाहीत. सो स्टुडंट आता हे कशा पद्धतीनं करायचं आहे बघा, मी एक मेथड सांगते, नीट समजून घ्या. आता एचा साऊंड ॲ आहे, तर आता ह्या प्रत्येक लेटरच्या पुढे हा असा साऊंड पाठ करायचा आहे. B A बॅ, C A कॅ, D A डॅ, F A फॅ. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस एखादा शब्द वाचण्यासाठी मुलांना दिला जातो, मग ते बिगिनर्स असोत किंवा अगदी थोडं थोडं येणारे विद्यार्थी असोत, तर ते काय करतात माहिती आहे का, सपोज तुम्हाला फॅन हा शब्द दिलेला असेल तर एफचा साऊंड करतात फो, मग एचा साऊंड करतात ॲ, मग फ ॲ फॅ हे म्हणेपर्यंत न यांचा साऊंड न असं म्हणतात आणि हे फॅचा साऊंड विसरून जातात.
त्यामुळे त्यांना अडचण येते. मग तसं होऊ नये म्हणून ह्या दोन्हीचा एकत्र साऊंड जर तुम्ही पाठच केला, बघा, म्हणून बी ए बॅ, म्हणून हे साऊंड पाठ करा. पटकन शब्द आला पाहिजे म्हणता, म्हणजे बी ए दिसलं की तुम्हाला बॅ वाचता आलं पाहिजे, बी ई दिसलं की तुम्हाला बे वाचता आलं पाहिजे, बी आय दिसलं की तुम्ही बी म्हटलं पाहिजे. असं बी आय, I म्हणजे ई असं म्हणत बसायची वेळ नको. सो क्विकली क्विकली, कारण आपल्याला Fast इंग्रजी वाचायचं आहे. तुम्ही या पद्धतीनं पाठ करा. बघा, बी ए बॅ, सी ए कॅ, डी ए डॅ, एफ ए फॅ, जी ए गॅ, एच ए हॅ, जे ए ज्या, के ए कॅ, एल ए लॅ, एम ए मॅ, एन ए नॅ, पी ए पॅ, क्यू यू ए क्वॅ, क्यू यू ए क्वॅ. बघा, क्यूच्या सोबत नेहमीच नेहमीच क्यूच्या नंतर पहिले लेटर येतं you. Okay, कुठेही डिक्शनरीत कोणताही शब्द पहा, क्यूने सुरू होणारा शब्द क्यूच्या सोबत यू येत असतो अगोदर, आणि म्हणून मी क्यू यू क्व उच्चार होतो क्व, त्याला आपण ए जोडलं तर त्याचा उच्चार होणार आहे क्वॅ. नीट लक्षात घ्या स्टुडंट ही गोष्ट, क्यूच्या सोबत नेहमीच यू येत असतो, म्हणून त्याच्या पुढे ए घेतलाय म्हणून क्वॅ झाला तो. त्यानंतर आर ए रॅ, एस ए सॅ, टी ए टॅ, व्ही ए व्या, डब्ल्यू ए व्या किंवा व सुद्धा, वाय ए या, झेड ए झ. सो अशा पद्धतीनं हे सर्व साऊंड जे आहेत ते आपल्याला म्हणायचे आहेत. ते नुसते म्हणायचे नाही आहेत, तर ते याच पद्धतीनं पाठ करायचे आहेत. मध्येच जर तुम्हाला एल ए दिसला तर पटकन लॅ वाचता आला पाहिजे. ठीक आहे. सो एखादा वर्ड दिला की आपल्याला एल ए लॅ वाचता आला पाहिजे. असं एल ए, एचा साऊंड ॲ असं म्हणत बसायचं काम नाही पडलं पाहिजे. ठीक आहे. सो तुम्ही आता हा साऊंड सपोज पाठ केला, हा साऊंड पाठ केल्याच्या नंतर पॅरेंट्सची मदत घ्या, त्यांना विचारायला लावा. त्यानंतर नेक्स्ट बघणार आहोत आपण ईचे साऊंड असणारे शब्द. सो ईचा उच्चार होतो ए. ए साऊंडचे आपल्याला पाठ करायचे आहेत. मी सगळे शॉर्ट साऊंड देते, शॉर्ट वॉवेल देते. शॉर्ट वॉवेल याचा अर्थ इथे जे मी उच्चार दिलेले आहेत तेच उच्चार आपल्याला करायचे आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की ह्या प्रत्येकाचे साधारणतः 5 6 5 6 असे वेगवेगळे साऊंड होतात. त्यातला आपण फक्त सिंपल एक एक साऊंड पाहतो आहोत, तो असतो शॉर्ट वॉवेलचा साऊंड. तर हे सगळे शॉर्ट वॉवेलचे साऊंड आपण अगोदर करतोय. तुम्ही नंतर लॉंग वॉवेलच्या साऊंडचे पण शब्द एकत्रित या पद्धतीनं करू शकता, तेही मी नंतर लवकरच व्हिडिओ टाकेल. सो बघा आता बी ई बे, सी ई के. आता बघा सी ई, सीच्या पुढे ई जर लेटर आलं तर त्याचा उच्चार स पण होतो. ठीक आहे, त्यामुळे सी ई के पण असेल आणि सी ई स पण असणार आहे.
पण आता मग CE such का वाचायचं? तर तो भाषेचा रूल आहे स्टुडंट, की सीच्या पुढे जर ई आलेला असेल लेटर तर त्याला आपल्याला स वाचायचं आहे. सो काही लेटर्समध्ये तुम्हाला के CE के पण येईल आणि CE स पण साऊंड येईल. जास्त करून सीच्या पुढे जर E I Y आलेला असेल तर त्याचा साऊंड स करत असतात. सो रूल्स, भाषेचे हे नियम आहेत, त्यामुळे ते आपल्याला असेच लक्षात ठेवावे लागतील, पाठ करावे लागतील. DE day, FE फे, GE गे. आता GE letter आल्याच्यानंतर गे पण म्हणणार तुम्ही, जसं की गेटमध्ये येतं, आणि त्याचा साऊंड ज पण होतं, जसं की जममध्ये होतं, जेलमध्ये होतं. सो GE ज पण साऊंड होतो, हेही लक्षात असू द्या. तो उच्चार करताना या साऊंडनुसार GEचा उच्चार गे होईल, HEचा हे, JEचा जे, KEचा के. अशा प्रकारे हे वेगवेगळे साऊंड आपल्याला पाठ करायचे आहेत. सो स्टुडंट, पॅरेंट्सनी लक्ष द्यायचं आहे की पहिल्या दिवशी तुम्ही ॲचेच साऊंड पाठ करून घ्या, दुसऱ्या दिवशी तुम्ही ईचे साऊंड पाठ करून घ्या, नंतर आयचे साऊंड पाठ करून घ्या. अशा पद्धतीनं दररोज एकच द्या, कारण एकाच पद्धतीनं घ्यायला गेलं तर त्यांना ते सोपं वाटतं. नुसतं ब लिहायचं त्यावर चंद्र काढायचा, क लिहायचं त्यावर चंद्र काढायचा, कारण हे साऊंड तर मुलांना पाठ आहेत. आता ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ रेग्युलर पाहत आहेत त्यांना हे साऊंड पाठ झालेले आहेत की जीला ग साऊंड येतो, एचला ह साऊंड येतो, हे साऊंड पाठ झालेले आहेत. त्यामुळे ते पटापट लिहितात आणि मग फक्त वर चंद्र काढून टाकतात, झालं. सो त्यानंतर त्यांचा उच्चार करत नाहीत, काहीच नाही. जर उच्चार नाही केला तर वाचन कसं येईल, आणि फास्ट तर लांबच राहिलं. सो फास्ट येण्यासाठी ही मेथड अवलंबवा. या मेथडने तुम्ही हे शब्द जरूर पाठ करा. त्यानंतर आयचा साऊंड बघा, तो होणार आहे BI B, CI की किंवा स, DI D, FI fee, GI गी, HI ही, JI जी, KI की, LI ली, MI मी. याच पद्धतीनं सर्व साऊंड तुम्हाला पाठ करायचे आहेत. ओके, नेक्स्ट, त्याच्या पुढच्या नेक्स्ट डेला तुम्ही ओचा अ साऊंड पाठ करणार आहात. हा आपला शॉर्ट साऊंड आहे. BO ब, CO कॉ, DO ड, FO फॉ, GO गॉ, HO ह. याच पद्धतीनं RO raw, SO saw, TO टॉ, VO ओ, WO व, YO यॉ, ZO झॉ. राईट? सो ZO झॉ. या पद्धतीनं ऑचे साऊंड तुम्ही पाठ करणार आहात. त्यानंतर नेक्स्ट साऊंड आहे यूचा अ साऊंड, BU ब. आता बघा, यू आलं की मुलं जे आहेत ते कन्फ्यूज होतात, मग ते ह्याचा उच्चार बू करायला लागतात. तर त्यांना जर हा साऊंड तुम्ही पाठ करून घेतला, BU ब, CU क, तर त्यांचं वाचन सोपं होईल आणि त्यांना तो नेक्स्ट वर्ड जो आहे तो पटकन म्हणता येईल. अर्थात HU, यूचा you sound पण होतो, तो लॉंग वॉवेलमध्ये असतो. सो तोही साऊंड आपण घेणार आहोत, परंतु तो नेक्स्ट व्हिडिओत सांगते, पुन्हा तेव्हा सांगेल तुम्हाला की दोन्हीमध्ये डिफरन्स काय आहेत. यापूर्वीच्या व्हिडिओमधून पण आपण ते पाहिलेले आहेत की दोन्ही डिफरन्स काय असतात.
मग आपण त्याचा साऊंड पाहत असतो, शॉर्ट साऊंड आहे का लाँग साऊंड आहे, आणि त्यानुसार आपण ते उच्चारात घेत असतो. ओके, तर ते आपण अजून रूल्स जे आहेत ते नंतरच्या व्हिडिओत मी तुम्हाला डिटेलमध्ये डिस्कस करेल. सो अशा पद्धतीनं BU ब, CU क, DU ड याच पद्धतीनं ZU झपर्यंतचे हे शब्दसुद्धा पाठ करून घ्यायचे आहेत. आता स्टुडंट, या पद्धतीनं जर तुमचं सगळं पाठांतर झालेलं असेल, बिगिनर्स बघा, बिगिनर्स जे आहे तिसरी चौथी मुलं, दुसरीचे मुलं, त्यांना तर पालकांनी हेच करून घ्यावं. अतिशय अतिशय महत्त्वाचा हा भाग आहे स्टुडंट. कुणासाठी? तर तो लहान मुलांसाठी. लहान मुलं जे आहेत, किड्स जे आहेत, तर लहान मुलांसाठी अत्यंत उपयुक्त आहे हा. ठीक आहे, लहान मुलांनी हे जर या पद्धतीनं पाठ केलं तर त्यांना तर खूप पटापट शब्द जमायला लागतील. कारण बघा, आता याच्या पुढे BAT लिहिलं की ते बॅट वाचू शकतात, कारण त्यांना टीचा साऊंड पाठ असेल. सो CAT cat, DAD dad पटापट वाचू शकतात ते. BE BED bed, ठीक आहे, CELLL sell, या पद्धतीनं DEN den. मग ते वाचतात, पटापट वाचता येतं, फास्ट वाचता येतं, कारण ह्या दोन्हीचे एकत्रित साऊंड त्यांना पाठ असतात. सो स्टुडंट, या पद्धतीनं हे सर्व साऊंड तुम्ही पाठ करायचे आहेत. आता याच्या पुढे लहान मुलांनाही करायला लावा, मोठ्यांनी पण करायचे आहेत, कारण मोठे मुलं जे म्हणतात ना की थोडं थोडं येतं, तर ते मुलं की नाही हे ॲक्च्युअल त्यांना हे येत नसतं, त्यांना वाटतं आम्हाला हे येतं, पण हे या पद्धतीनं जर त्यांनी पाठ केलं तर ते रीडिंग फास्ट करू शकतात. सो त्यासाठी या मेथडनी पाठच करा, खडखड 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 म्हणता आलंच पाहिजे, एका दमात ते म्हणता आलं पाहिजे. पालकांनी विचारायला सुरुवात केलं की फास्ट म्हणायचं आहे. 1 मिनिटमध्ये घ्यायचे आहेत 26 लेटर्स, 1 मिनिटमध्ये विचारा, 1 मिनिटमध्ये त्यांना सांगता आले पाहिजेत. मग या मेथडनी सांगितले 1 मिनिटमध्ये की त्यांना आपोआप फास्ट रीडिंग यायला लागेल. त्यासाठी ही ट्रिक लक्षात ठेवा, in 1 minute, in 1 minute, एकाच मिनिटामध्ये तुम्हाला प्रत्येकाचे हे लेटर्स म्हणायचे आहेत, सगळे एकत्र नाही. ऑचे म्हणत असाल तर ऑचा 1 मिनिट द्या त्यांना, तुम्ही म्हणा BO, ते म्हणतील बॉ, CO कॉ, DO डॉ. म्हणजे तुम्ही spelling म्हणायचं आहे, त्यांनी उच्चार म्हणायचा आहे. तुम्ही उच्चार सांगितला तर त्यांनी spelling सांगायचं आहे. या मेथडनी 1 मिनिटमध्ये A to Z आले पाहिजेत. ओके, या पद्धतीनं A to Z 1 मिनिटमध्ये घ्यायचेत. पुन्हा दुसरा 1 मिनिट द्या, पुन्हा यूचे घ्या. या पद्धतीनं जर मुलांचं पाठांतर घेतलं तर 1 मिनिटमध्ये म्हणण्यामुळे ते फास्ट म्हणतील आणि मग त्यांचं रीडिंग ॲटोमॅटिक फास्ट होईल. ओके, सो आता बघूया या शब्दांच्या मदतीनं मुलं कशा पद्धतीनं वाचू शकतात. छोटे आणि मोठे दोन्हीही शब्द मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता इथे तुम्हाला दिसत असेल की BA, आता ह्याचा साऊंड मुलं जर त्यांनी पाठ केलेले नसले असते आज सांगितलेल्या मेथडनी तर ते बी, ब, ए, ॲ असं वाचत बसतात. तसं नाही. आता BA बॅ आणि ट, बॅ ट, बॅ ट, CA कॅ ट, कॅ ट, BE बे ड, बे ड, RE रे ड, रे ड, GU ग न ग न, FU फ न फन, RU र न रन. या मेथडनं फास्ट वाचतील. नेक्स्ट बघा, TI T न, BI B न, BO ब क्स बॉक्स, FO फ क्स फॉक्स. या मेथडनी त्यांना म्हणजे पहिल्या दोन दोन लेटर्सचे त्यांना प्रोनाऊन्सिएशन पाठच असणार आहे, त्यांना साऊंड पाठ असणार आहे, त्यामुळे ते फास्ट वाचू शकतात. आता बघूया काही 3 लेटरचे वर्ड्स बघूया आपण की ज्याच्यामध्ये तुम्हाला हेच साऊंड मी सांगितलेले आहेत. बघा स्टुडंट, नीट पहा, मी एक वेळेस ते काही शब्द वाचून दाखवते तुम्हाला आणि बाकीचे सर्व तुम्ही तुमच्या प्रॅक्टिससाठी वाचायचे आहेत. बघा, ॲ साऊंड असलेले BAN ban, CA can, DA dad, FA fab, FA fad fad, LA lad lad, BE bed, BE बे ग, DE day न डेन, HE हे न हेन, PE पे ट पेट, ME मे न मेन, JE जे ट जेट, SI C ट सीट, TI T न टिन, BI B न बिन, FI fee ग, BI B ग बिग, HI ही ट हिट, PO पॉ ट पॉट, BO बॉ क्स बॉक्स, HO हॉ ट हॉट, GO गॉ ड गॉड. याच पद्धतीनं इतर वाचा. त्यानंतर नेक्स्ट यूचा साऊंड बघा, GU ग न गन, RU र न रन, SU स न सन, HU ह ट हट, GU ग म गम, FU फ र फर. याच मेथडनं बाकीचे शब्द तुम्ही घरी वाचायचे आहेत. आता हे आहे, तुम्हाला वाटेल मग छोटे शब्द का, मग मोठेही शब्द आपण याच मेथडने वाचू शकतो का? तर निश्चितच स्टुडंट तुम्ही मोठेही शब्द याच मेथडने वाचू शकणार आहात. बघा, आता तुम्ही हे शब्द स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे सुद्धा आहेत. बघा, मी काही शब्द वाचून दाखवते याच मेथडने, तुम्हाला ते निश्चित वाचता येतील. आणि बाकीचे शब्द जिथं मी बॉक्स केलेले आहेत हे सर्व शब्द तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात. त्या त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करायचा आहे, त्याचा उच्चार तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायचा आहे. त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा नक्की नक्की तुमचे नावं अनाऊन्स करेल. आता बघा, ॲ साऊंडचे 4 लेटर वर्ड्स, 4-4 शब्द असणारे वर्ड्स, याहीपेक्षा मोठे पण असतात स्टुडंट, पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला इतर आणखी काही साऊंड देईल, त्यावेळेस मी तुम्हाला हे सर्वांचे मोठे मोठे शब्दसुद्धा नक्कीच घेऊन देईल. तर बघा, HAND hand. आता इथे एक गोष्ट स्टुडंट तुम्ही लक्षात घ्यायची आहे आणि ती म्हणजे बघा, HA हॅ, ठीक आहे, हॅ.
आता न न न अर्धाच आहे आणि नच्या नंतर बघा डी आलेलं आहे. दोन कॉन्सनंट एकत्र आले की जोड शब्द तयार होतो, लक्षात ठेवा. दोन कॉन्सनंट सी प्लस सी, दोन कॉन्सनंट एकत्र आले की त्याचा जोड शब्द तयार होतो. कमेंट बॉक्समध्ये मला कोणीतरी विद्यार्थ्याने विचारलं होतं की जोड शब्द कसे वाचायचे, कसे ओळखायचे. तर बघा असं ओळखायचा असतो जोड शब्द. दोन कॉन्सनंट जवळजवळ येतात अगदी चिकटून, मग ते दोन कॉन्सनंट जवळ आले की तो जोड शब्द तयार होतो. मग आता बघा जोड शब्द तयार होताना मी रूल आधी पण सांगितलेला आहे. पहिला शब्द अर्धा लिहायचा, नंतरचा पूर्ण लिहायचा. हँड, हँड. आता हा तुम्ही लिहून दाखवा मला. SA तुम्हाला पाठ आहे. त्यानंतर न घ्या, NK, N K. So sound व्यवस्थित लिहा. जोड शब्द कसा लिहायचा मी इथेच सांगितलंय. आता बघा FA फॅ, सो हा होईल फॅ. नंतर न अर्धा न, कारण यांच्यानंतर जी लगेचच आहे, दोन कॉन्सनंट जवळ आहेत, मग हा जोड शब्द तयार होईल, जीसाठी येईल ग, फँग. तसाच हा होईल RA रॅ, हा म अर्धा घ्यावा लागेल, MP आहे म्हणजे दोन कॉन्सनंट जवळ आहेत, ramp, it's ramp. Okay, next it's lamb. बघा LA लॅ म. आता तुम्हाला सुरुवातीला ब सायलेंट असतो ह्याचा जर रूल माहीत नसेल तर तुम्ही कदाचित त्याचा लॅम्ब असा उच्चार कराल, पण इथे एक रूल लक्षात घ्या की एमच्या नंतर जर बी आलेला असेल तर बी सायलेंट असतो. सो आपल्याला हे वाचायचं असतं लॅम्ब. Okay, lamb. तुम्ही खूप बिगिनर्स असाल, तुम्ही लॅम्ब म्हणलं लिहिलं तर it's okay, पण हा रूल लक्षात ठेवा, एमच्या नंतर बी आला असेल तर बी सायलेंट असतो. सो वाचायचा आहे लॅम्ब. आता हा तुम्ही लिहून पाठवा मला, तुम्हाला नक्कीच लिहिता येणार आहे. सो व्हिडिओ पॉज करा, कमेंट बॉक्समध्ये याचा उच्चार जरूर लिहून पाठवा. नेक्स्ट बघा एचे साऊंड, ME मे. इथे पण जोड शब्दाचा रूल तोच. सो ल आणि एल आणि टी दोन कॉन्सनंट जवळ आहेत. ल अर्धा लिहायचा, पहिला शब्द अर्धा लिहायचा, दुसरा पूर्ण लिहायचा. मेल्ट. नाव तुम्ही लिहून पाठवा, व्हिडिओ पॉज करा आणि याचा उच्चार लिहून पाठवा. सेल्फ, सेल्फ हा उच्चार तुम्ही लिहून पाठवायचा आहे. पॉज करा आणि ह्याचा उच्चार मला लिहून पाठवा. बरेचसे विद्यार्थी याचा उच्चार चुकीचा पाठवतात, पण याचा उच्चार तुम्ही करेक्ट पाठवा. नीट वाचा एक एक शब्द, DESK आणि नीट लिहून पाठवा. Then kept, kept, tent, tent, TE टे न ट, tent.
KE के प ट, केप्ट, केप्ट. बघा, या तुमच्या ह्याच्यामध्ये जोड शब्दसुद्धा तुमचे क्लिअर होत आहेत. मी मुद्दाम ते घेतलेले आहेत जेणेकरून तुम्हाला जोड शब्द कळावेत. एका विद्यार्थ्यानं कमेंटमध्ये हे टाकलं होतं. तुम्हाला सुद्धा स्टुडंट काही समजत नसेल, काही येत नसेल तर कमेंटमध्ये जरूर टाका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच द्यायचा प्रयत्न करेल. सो आता ई साऊंड, गिफ्ट, गिफ्ट. बघा, GI गी, फ अर्धा घ्यायचा आहे कारण F आणि T दोन कॉन्सोनंट आहेत आणि दुसरा पुढचा शब्द पूर्ण लिहायचा आहे, गिफ्ट. तसाच हा तुम्ही पाठवा. आता हा काय होईल मग? RI री. आता बघा, इथे अनुस्वार लिहित असताना थोडीशी प्रॉब्लेम होतो मुलांचा. RI री, न ग, रिंग. इथे न लिहायचा आहे, त्यानंतर ग, it's ring. Okay, तशाच पद्धतीनं हा शब्द लिहून पाठवा. ही तुमच्यासाठीची एक आगाऊ सूचना आहे असं समजा. Then link, milk. Okay, link, milk. So student, तुम्हाला हे नक्कीच समजत असेल की कशा पद्धतीनं आपण हे उच्चार लिहित आहोत. म्हणजे बघा, मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून 3 आणि 4 अक्षरी शब्द दाखवलेले आहेत. सो तुम्हाला कितीही मोठे शब्द आले तरी तुम्ही या पद्धतीनं वाचू शकता. अर्थात आपण हे फक्त शॉर्ट वॉवेल घेतलेले आहेत, लॉंग वॉवेल पण असतात, त्यानंतर इतर वॉवेल पेअर पण असतात, त्याचेही उच्चार, त्याची युक्ती मी मागच्या व्हिडिओतच तुम्हाला सांगितली. आपल्याला फक्त दोनच उच्चार पाठ करायचे आहेत, short vowel, long vowel, simple. बाकीचे उच्चार कसे करायचे ते मी तुम्हाला दोनच उच्चार पाठ करा या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहेच. नेक्स्ट ऑचा साऊंड बघूया आपण. PO पॉ, सी पॉ, न, न अर्धा लिहायचा आहे, त्यानंतर ड, पॉन्ड. हा तुम्ही लिहून पाठवा. नेक्स्ट बघूया सॉ. आता बघा, SO सॉ, हा एक र लिहायला मुलांना हार्ड जातो बघा. SO सॉ, र ट, सॉ र ट. आता र अर्धा लिहायला मुलांना येत नाही ॲक्च्युली, असा पण लिहिला तर चालतो. सॉ र अर्धा असेल तर त्याच्या खाली पाय असा त्याचा मोडायचा, असं लंगडं करायचं, सॉट असं पण लिहिलं तर चालतं. पण यापेक्षा ही मेथड जास्त परिचित असते, लिहिण्यामध्ये प्रचलित असते. सो ही लिहायची आपल्याला सॉर्ट, सॉर्ट म्हणजे हा र जो आहे तो टवर रफार फोडायचा असतो, सॉर्ट. याच सॉर्टच्या मेथडनी हा शब्दसुद्धा लिहून पाठवा, हा पण याच मेथडनी लिहायचा आहे. Then bomb, bomb. बघा इथं पण एमच्या नंतर बी आहे, सो बी सायलेंट, मग याचा उच्चार होईल BO बॉ म. ओके, तुम्ही बॉम्बच्या सोबत ब लिहिलं तरी it's okay बिगिनर्ससाठी. So BORN born, BO बॉ, र, र आपल्याला ह्या न वर फोडायचा आहे, तो अर्धा आहे, बॉर्न. Okay, born.
त्यानंतर नेक्स्ट पाहूया आपण अचे साऊंड. पहा, जे यू ज, ज, नंतर म, म अर्धा, जंप, प, जंप. हा तुम्ही लिहून पाठवा दोन्हीही शब्द. तशाच पद्धतीनं हा लिहूया, सी यू क, र आणि ड. सो असा फोडायचा आहे वर र ड. Now bulb, bulb, bulb. Then T U R N, T U ट, र न, टर्न. ओके, सो स्टुडंट बघा, मी आशा करते की तुम्हाला हे सगळे ही जी ट्रिक आहे ती तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे, कारण या ट्रिकच्या मदतीनं स्टुडंट तुम्ही खूप फास्ट वाचू शकणार आहात. मी तुम्हाला हे करून दाखवलं 4 शब्द असल्यामुळे आणि ह्याच्यामध्ये जोड शब्द असल्यामुळे मी तुम्हाला ते लिहून दाखवलेले आहेत, जेणेकरून मुलांना जोड शब्द पण समजावेत. पण ही पद्धत जी आहे फास्ट रीडिंग ज्यांना वाचायचं असेल, ज्यांना वाटतं की मला फास्ट रीडिंग आलं पाहिजे, त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही एकदा पाठ करा आणि पाठ करून शब्द वाचा, मग तुमच्या लक्षात येईल की किती फास्ट आणि किती उपयुक्त ही मेथड असणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण यासारख्या खूप नवनवीन पद्धती आणि युक्त्या मी तुमच्यासाठी दररोजच घेऊन येत असते. So thank you so much for watching. Thank you.